प्रेमाच्या त्रिकोणात अडचण ठरणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला फोन करून तिने बोलवले. त्याच्या दुचाकीला कारने जोरदार धडक देत तीस मीटरपर्यंत फरफटत नेले. यात त्या सब इन्स्पेक्टरचा जागीच मृत्यू झाला. एका महिला पोलीस शिपायाने लिव्ह इन रिलेशनमध्ये अडसर ठरणाऱ्या आपल्याच वरिष्ठाला कारखाली चिरडून ठार केल्याची ही घटना चित्रपटाची नसून मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील आहे. मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील सब इन्स्पेक्टरच्या हत्येचे प्रकरण उघडकीस आले आहे. मध्य प्रदेशातील राजगड येथील सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम यांच्या हत्येमागे दुसरे कोणी तिसरे नव्हे तर महिला शिपाई पल्लवी सोलंकी असल्याचे समोर आले आहे. पल्लवी सोलंकी आणि तिचा बॉयफ्रेंड करण ठाकूर या दोघांनी मिळून या सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम याची हत्या केल्याचे उघडकीस आले आहे. लव्ह ट्रँगलमध्ये दीपांकर गौतम अडसर ठरत असल्याने त्यांच्या महिला पोलीस शिपायाने काटा काढल्याचे स्पष्ट झाले आहे. महिला शिपाई पल्लवी आणि तिचा साथीदार बॉयफ्रेंड किरण यांनी कोणत्या तरी बहाण्याने सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम यांना नॅशनल हायवेवर बोलवले. त्यानंतर ते निघण्यासाठी बाईकवर बसले तेव्हा पाठून कारने त्यांना जोरदार धडक दिली. दीपांकरला त्यांनी तसेच फरफटत तीस मीटरपर्यंत घसपटत नेले. त्यात दीपांकर यांचा मृत्यू झाला. त्यानंतर हे दोघेही देहात पोलीस ठाण्यात आले आणि तक्रार नोंदवीत असताना त्यांनी अखेर गुन्ह्याची कबुली दिली.